आखेर प्रशासन झुकलं, अजय पाटील यांचं उपोषण सुटलं. दिनांक चोवीस ऑगस्टपासून चालू असलेल्या शेतकरी व कामगार यांचे पक्ष प्रश्नमार्गी लावण्यासाठी चालू असलेले रांजणगाव फाटा शेणपुंजी येथील संघर्षयोद्धा अजय पाटील साळुंखे यांचे उपोषण अकरा दिवसानंतर जिल्हाधिकारी, कृषी अधीक्षक छत्रपती संभाजीनगर, उपकामगार आयुक्त यांच्या लेखी आश्वासनाने शेतकरी व कामगार यांच्या विनंतीला तात्पुरत्या स्वरूपात मागे घेण्यात आले. सविस्तर असे की दिनांक चोवीस ऑगस्ट शेतकरी व कामगार यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी चालू असलेले आमरण उपोषण अचानक दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते साडेआठ वाजता पोलीस उपोषणस्थळी दाखल झाले व उपोषणकर्ते अजय पाटील साळुंखे यांना पोलिसांनी ताब्यात घेत घाटी रुग्णालयात छत्रपती संभाजीनगर येथे दाखल केले व त्यांच्या सहकार्याने police station Waluj M I D C येथे नेण्यात आले. पण घाटी रुग्णालयात देखील अजय पाटील यांनी कुठल्याही वैद्यकीय उपचार घेणार नाही जोपर्यंत माझे सहकारी यांना सोडत नाही, तसेच शेतकरी व कामगार यांचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत शेवटी शासन व प्रशासन नमले व त्यांच्या सहकार्याने सोडले आणि जिल्हाधिकारी यांनी उपोषणाची दखल घेतली व सर्वांना पत्र पाठवून दिले व अजय पाटील यांना सर्व कार्यालयाचे लेखी आश्वासन दिले व जिल्हाधिकारी यांनी लेखी आश्वासन दिले. पण अजय पाटील यांनी हट्ट धरला की ज्या पोलिसांनी मला या ठिकाणी आणले, मी ज्या ठिकाणी उपोषणाला बसलो त्या ठिकाणी मला घेऊन चला व आमचे मंडप व इतर साहित्य जप्त केले आहे ते जोपर्यंत परत भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. शेवटी शासन व प्रशासन नमले व सर्व अजय पाटील यांच्या म्हणल्याप्रमाणे झाले व लेखी आश्वासन घेऊन तात्पुरत्या स्वरूपात उपोषणस्थळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून उपोषण सोडले व आता ते पुढील उपचारासाठी डॉक्टर डोंगरे साहेब यांच्या हॉस्पिटल तालुका वैजापूर पुढील उपचारासाठी दाखल झाले आहे.
असं वाटतं अजय पाटलाला बघितल्यानंतर की आपल्यासाठी शिवाजी महाराज उभे, आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे, आपल्यासाठी सर्वच महात्मे अजय पाटील साळुंखे आणि मनोजदादा जरांगे पाटील आहेत.
एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
आणि आमची अशी विनंती आहे का जर तुम्ही गोरगरिबांचे सर्व प्रश्न मार्गी लावले तर खूप तुमचं सर्वांच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, आपण पाणी न घेता अन्नत्याग करता आज तुम्ही लढले म्हणून हा न्याय गोरगरिबांना मिळाला, एवढंच आपलं मत भाग्य आहे. आणि मला वाटतं का आपल्याला अजय पाटलामुळेच मिळालं. अजय पाटलांनी हेही सांगितलं का तुम्ही कंपनीत आज तुम्हाला न्याय मिळाला किंवा कुठे कुठल्याही कामगाराला तो न्याय मिळाला, जेणेकरून तुम्ही काम प्रामाणिकपणे करा आणि प्रामाणिकपणाने तुमचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे, असं अजय पाटलांनी सांगितलं. आमच्यासाठी तर अजय पाटील देवच आहेत, आमचे खूप जवळचे मित्र आहेत आणि आम्ही एक नातलग संबंधित आहेत. आणि अजय पाटलांनी जे काम आजपर्यंत केलं ते आज आपल्या मराठ्यांचे सरसेनापती म्हणून त्यांना पदवी बहाल व्हावी ही अपेक्षा करतो आणि थांबतो. आणि एवढीच इच्छा करतो की आज दहा अकरा दिवस झाले तुम्ही एवढी कठोर मेहनत घेऊन आणि हे प्रश्न मार्गी लावले, तर तुम्ही पाणी घ्या आणि आप उपोषण बंद करा आणि जनतेला जो न्याय दिला त्याबद्दल मी माझ्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. अजय पाटील साळुंके तुम आगे बढ़ो, अजय पाटील साळुंके तुम आगे बढ़ो. धन्यवाद.